हाय सगळ्यांना. तर बघा, आलेत रेश्माताई आपल्या घरी. हाय गावची यात्रा आज. म्हणलं आणलंय माल नवीन, या लवकर म्हणलं. मग आलेत बघा साड्या बघायला. मस्त मस्त साड्या आहेत, छान छान. काय रेश्माताई, कुठली घ्यायची साडी मग?
साडी कुठली नाही बाया घ्यायची. कशाला साड्या घ्यायच्या आता?
का हो?
अगं साड्या घ्यायच्या त्या. मग आता हे आहे ना वर्षाला शुक्रवारी, त्या लागायच्या, त्या ती बघायला आलती.
होय, चालतंय की. बघा कशा पाहिजेत, काढून ठेवा मग सगळ्या एकदम. किती पाहिजेत तेवढ्या मग देऊ आम्ही तुम्हाला. किती पाहिजेत काढून ठेवा. काय?
ही पार्टी वेअर साडी आहे.
हा, पार्टी वेअर आहे बघा, मस्त आहे. इकडे बघा आमची चिऊ आणि आमची दिदी. ही चिऊचं किती वेळचं चाललंय. मम्मी, आमच्या दीदीला दाखव ना. कुठे आहे दीदी तुमची? कुठे आहे का दीदी?
बर बर, चालते.
फोन आला. चाललंय, साड्या बघते या. उशीर पण झाला, आबाळ पण आले. परत ना आत्या वरडायच्या आमच्या. <laughs> चाललोट करायची राहिली या. गाडी गावल्या मग तशी चालू.
ए अश्विनी, तू कुठले घेतले बोल, सांग पटपट.
ड्रेस घेतलाय मला पाहिजे.
काय मी घेतला?
गिफ्ट बघा ह्यांच्याकडून ह्यांना, म्हणजे बहिणीकडून बहिणीला गिफ्ट आलंय. तर बघा, हे मस्त असा ड्रेस काढलाय छानपैकी.
सारखी मला लाकडीला आणणी करते, ही करते, ड्रेस घेतली.
तर बघा, भाड्याच्या ऐवजी मस्त मध्ये गिफ्ट म्हणून बहिणीला ड्रेस दिला त्यांनी, आहे का नाही वा?
निघले दिवाळी.
कशाचं दिवाळ निघतंय तुमचं?
लय आले आता, लय घातून आले सारं.
जाऊ दे आता, परपंच आहे म्हणल्यावर तेवढं होणारच की, आहे का नाही गं? चढ उतार, घेणं घेणं देणं, आता काय करायचं?
ऐक ना बाई.
वर्ष श्राद्ध म्हणल्यावर खर्च येणार.
साडी घेण्यापेक्षा ह्याच्यातली एखादी साडी घे. साडी घेण्यापेक्षा ह्याच्यातली एखादी साडी घे. हे आता नवीन पॅटर्न.
कसं कलर वाटतं?
लय मस्त वाटेल, कुठला बी घे.
तर बघा, घेतली वाटतं ही रेश्मा ताईंनी. बघायचं चाललंय अजून.
ही पण ही होणार नाही ना?
काही नाही होत, मस्त राहते.
नाही ना? असं ठेवा.
ह्याच्यामधून ठेवायला सांगितलं त्यांनी. मस्त आहे साडी पण.
साडी छान आहे.
किती काढायच्या त्यातल्या?
काढू किती ती. सगळ्यांना बाय बाय आता.
तर चला, बाय. कशा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.